नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण आठ ते दहा दिवस टिकणारी अगदी छान अशी संक्रांत निमित्ताने अगदी स्पेशल अशी तिळगुळाची पोळी कशी बनवायचं ते बघणार आहोत. बघू शकाल अगदी छान अशा आपल्या पोळ्या ह्या तयार झाल्या. चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया. पोळी बनवण्यासाठी सर्वात आधी आपण कणिक मळून घेणार आहोत. त्यासाठी इथं आपलं नेहमीचं दोन कप सॉरी दीड कप मी इथे गव्हाचं पीठ घेते. त्यानंतर दीड कप गव्हाच्या पिठासाठी अर्धा कप मैदा घेतला आहे. त्यामुळे खूप छान अशी खुसखुशीत अशी आपली पोळीही तयार होते. मैदा वापरला नाही तरी चालेल, जर आपल्याला आवडत नसेल मैदा स्किप केला तरी काही हरकत नाही. अगदी थोडंसं चिमूटभर मीठ घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर अगदी थोडं थोडं पाणी घालत छान आपण याची थोडीशी सैलसर अशी कणिक मळणार आहोत. नेहमी आपण ज्यावेळेस पोळ्या करतो अगदी थोडी घट्टसर आपण कणिक मळून घेतो, पण ह्या पोळींसाठी थोडंसं सैलसर कणिक मळून घ्या. त्यामुळे आपली पोळी ज्यावेळेस आपण लाटायला घेऊ त्यावेळेस ती पोळी अजिबात ती फाटणार नाही. म्हणून अगदी थोडंसं सैलसर आपण अगदी थोडं थोडं पाणी घालत छान मऊसूत अशी कणिक ही मळून घेणार आहोत. प्रत्येक वर्षाला आपण अगदी छान अशा आठ ते दहा दिवस टिकणाऱ्या खमंग नेहमी आपण पोळ्या ह्या तयार करत असतो, पण ज्यावेळेस संक्रांत असते त्या वेळेस आपण अगदी विशेष करून पोळ्या ह्या तयार करत असतो. त्यानंतर आपली कणिक ही अगदी छान मळून झाल्यानंतर त्याला दोन चमचे तेल घालून अगदी पुन्हा आणखी चोळून घ्यायचं. त्यामुळे एकसारखी छान अशी मऊ आपली कणिक ही मळून झाली. आता आपली कणिक मळून झाल्यानंतर याला साईडला ठेवून त्यासाठी लागणारं सारण आपण तयार करून घेऊया. त्यासाठी लागणारं सारण तयार करण्यासाठी मी गॅसवरती पॅन हा गरम करून घेतला आहे. पॅन गरम झाल्यानंतर लगेच यामध्ये अर्धा वाटी तीळही भाजून घेणार आहोत. तीळ हलकीशी मंद गॅसवरती हलकीशी ब्राऊन कलर येईपर्यंत, लालसर होईपर्यंत आपण हिला भाजून घेऊया. मंद गॅसवरती ही तीळ भाजून घ्या, त्यामुळे खूप छान अशी खमंग भाजून होते, वास देखील अगदी छान येते, चवीला देखील अप्रतिम अशी आपली पोळीही लागते. तर मंद गॅसवरती आता मी तीळ ही हलकासा कलर बदलेपर्यंत भाजून घेतली. त्यानंतर लगेच तिला एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. आता मी ह्या तिळाला एका प्लेटमध्ये गार होण्यासाठी काढून घेते. त्यानंतर ह्याच प्लेटमध्ये लगेच ए सॉरी लगेच ह्या पॅनमध्ये आपण अर्धा वाटी शेंगदाणे हे भाजून घेणार. आता आपण तिळीचं प्रमाण जास्ती घेतलं तरी काही हरकत नाही आणि फक्त तिळीची पोळी केली तरी काही हरकत नाही, पण मी आता तीळ, खोबरं आणि शेंगदाणे घालून ती पोळीही तयार करते. आता आपण शेंगदाणे देखील मंद गॅसवरती छान हलकासा शेंगदाण्यांचा कलर बदलेपर्यंत खमंग होईपर्यंत आता यांना देखील आपण भाजून घेतले. यांना देखील लगेच आपण भाजून झाल्यानंतर तिळीच्याच प्लेटमध्ये गार होण्यासाठी काढून घे. बरेचसे जण शेंगदाणे तीळ हे वेगवेगळे दळून घेत असतात, तसंही करून घेतलं तरी काही हरकत नाही आणि सगळे एकत्र करून आपण सगळे जिन्नस एकत्र करून दळून घेतलं तरी काही, मिक्सरला बारीक फिरून घेतलं तरी काही हरकत नाही. खोबरं देखील आपण आता हलकंसं कलर बदलेपर्यंत, लालसर होईपर्यंत याला भाजून घेऊया. खोबरं देखील अगदी सहज लवकर एक ते दोन मिनिटाच्या आत ते लगेच भाजून होतं. संपूर्ण तिघी पदार्थ तिन्ही जिन्नस आपण मंद गॅसवरती हलकासा लालसर येईपर्यंत भाजून घेतले. लय तिघांना एकत्र काढून आपण साईडला गार होण्यासाठी ठेवून घेऊया. ते गार होईपर्यंत लगेच इथे अगदी थोडंसं पुन्हा आपण तेल घालून घेऊया. अर्धा चम्मचभर मी याच्यामध्ये तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर दोन पोहे खाण्याचे चमचे बेसन पीठ घेतले आणि अगदी छान फसफस म्हणजे पीठ छान हलकं होईपर्यंत आता आपण याला भाजून घेणार आहोत. जर आपण अगदी छान पीठ असं भाजून घेऊ त्यामुळे खूप छान अशी आपली पोळीही तयार होते. अगदी सहज मिनिटभराच्या आत लगेच आपलं पीठ हे भाजून होतं. तर अशा पद्धतीने आपलं अगदी छान हलकंसं होईपर्यंत मी पीठ भाजून घेतले. लगेच गॅस बंद करायचा. याला देखील आपण गार होण्यासाठी ठेवणार आहोत. हे गार होईपर्यंत लगेच जे आपले शेंगदाणे, खोबरं ते आपण जे भाजून घेतले ते जिन्नस आता गार झाले आणि त्याला मिक्सरला आपण फिरून घेऊया. तोवर हे देखील गार होईल. तर गार झालेले संपूर्ण साहित्य आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण मी जिन्नस काढून घेतले. त्यानंतर लय वेलची, हिरवी वेलची घातली मी त्यामध्ये, वेलची पूड घातली तरी काही हरकत नाही. लय मिक्सरला आपण याला बारीक फिरवून घेणार आहोत. हे मिक्सरला मी छान असं बा दाणेदार रवेदार असं आपण दळून घेतले. जास्तही बारीक करून घेऊ नका, त्यामुळे आपली चिकट अशी पोळी तयार होईल. फक्त रवेदार आपण याला छान असं दळून घेतले. लगेच त्यामध्ये अर्धा वाटी किसून घेतलेला गुळ, गुळाचं प्रमाण कमी जास्त आपण करून घेऊ शकतो. लगेच याला पुन्हा मिक्सरला आपण फिरून घेणार आहोत. सर्वात आधी ज्यावेळेस अख्खेच जिन्नस असताना जर तुम्ही गूळ हा घालून घेतला तर ते व्यवस्थित बारीक होत नाही, म्हणून संपूर्ण जे आधीचे वस्तू त्या बारीक करून घ्या, त्यानंतरच गूळ घालून पुन्हा मिक्सरला त्याला फिरून घ्या. तर अगदी परफेक्ट असा आपला हा पोळींसाठी लागणारं सारण तयार झाले. लगेच जे पीठ आपण भाजून घेतले डाळीचं ते ह्या स्टेपला ह्यामध्ये घालून घ्यायचं. आता हे पीठ घातल्यानंतर त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अजिबात आपल्याला तूप वगैरे घालण्याची गरज नाही. बरेचसे जण थोडंसं सारण ओलसर होण्यासाठी तुपाचा वापर करतात. वापर केला तरी काही हरकत नाही, पण ज्यावेळेस आपण पोळी लाटायला घेतो त्यावेळेस थोडा त्याचा त्रास होतो. तर लगेच मी याला व्यवस्थित मिक्स करून घेते. आता आपण याला हातानेच व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स होत नाही आणि आपण देखून पाहू देखील शकतो, म्हणजे अगदी छान असा गोळा तयार होतोय का. ज्यावेळेस आपण सारण भरू त्यावेळेस तुम्ही डायरेक्ट गोळा जर चमच्याच्या सहाय्याने आपल्याला भरता येत नसेल, गोळा तयार करून भरून घेतला तरी काही हरकत नाही. तर अगदी सहज आपला गोळा हा तयार होतोय, म्हणजे परफेक्ट असं आपलं सारण हे तयार झाले. तर याला मी व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि लगेचच आता आपण पोळी करायला घेऊया. कणिक मी पुन्हा एक मिनिटभर तिला चोळून घेते, म्हणजे अगदी छान अशी मऊ आपली कणिक हे तयार होते. एक दीड मिनिटभर मी हिला पुन्हा चोळून घेतली आणि त्यानंतर लगेच अगदी छोटासा गोळा घेऊया. आता आपण गोळा हा आवडीनुसार लहान मोठा घेऊ शकतो, आपल्याला कितपत पोळी लहान मोठी करायची त्यानुसार. लय पीठ लावून आपण याची पारीही तयार करून घेणार. आता ही पारी आतमध्ये जाड ठेवायची आणि आजूबाजूच्या साईडला अगदी बारीक तयार करून घ्यायचं, त्यामुळे आपली मध्ये पोळीही अजिबात फाटत नाही. हाताच्या सहाय्याने पण करून घेतली तरी काही हरकत नाही. तर मी आता लाटून घेतली, आजूबाजूच्या जे बाजू होत्या त्या मी अगदी बारीक लाटल्या आहेत, त्यामुळे आपली पोळी अजिबात मध्यभागी फाटणार नाही. म्हणजे ज्यावेळेस आपण मोदक तयार करतो, ज्यावेळेस तशी घडी घालतो तशी घडी घालत मी आता ही पोळीला बंद करून घेते. जसं आपल्याला योग्य वाटेल, जसं आपल्याला सोयीस्कर आपल्याला येत असेल त्या पद्धतीने आपण व्यवस्थित गोळा हा बंद करून एक्स्ट्राचं जे जास्तीचं पीठ आहे ते आपण आता काढून घेऊया. काढून झाल्यानंतर त्याला व्यवस्थित सेट करून घ्यायचं, जेणेकरून आपलं सारण बाहेर निघता कामा. तर अगदी व्यवस्थित मी त्याला पॅक करून घेतलेलं आहे. पुन्हा अगदी थोडंसं पीठ लावून आता ही पोळी आपण अगदी बारीक लाटून घेऊ. जेवढी छान आपण बारीक लाटून घेऊ ना तेवढी छान ती खमंग भाजली जाते आणि त्यामुळे खूप छान अशी क्रिस्पी अशी आपली पोळीही तयार होते. ज्यावेळेस आपण खायला घेतो अगदी छान अशी ती चवीला लागते. तर मी अगदी बारीक अशी जेवढी शक्य तेवढी बारीक पोळीही तयार करून घेतली. अगदी परफेक्ट अशी आपली तिळगुळाची पोळीही तयार झाली. अजिबात आपली पोळी न फाटता अगदी परफेक्ट अशी तयार आहे. चला आपण हिला लगेच भाजायला घेऊ. गॅसवरती सर्वात आधी मी गॅस तवा हा गरम करून घेतला. तवा गरम झाल्यानंतर त्याला अगदी भरपूर असं आपण तूप हे लावून घेऊ. जर आपल्याला तूप आवडत नसेल, तेल किंवा बटराचा वापर बटरचा वापर केला तरी काही हरकत नाही. अगदी भरपूर असं मी तूप लावून घेतले. लगेच वरून देखील आपण तूप लावून घेणार आहोत, त्यामुळे वरची साईड देखील अगदी छान अशी आपली भाजून होते. तर थोडंसं आपण तिला भाजू द्यायचं आणि त्यानंतर तूप लावायला घ्यायचं. जर तुम्ही ओलं ओलं लावायला घ्याल तर पोळीही फाटण्याची शक्यता असते. थोडीशी तिला भाजू द्यायची आणि त्यानंतर आपण त्याच्या वरून देखील तूप हे लावून घ्यायचे. लय दुसरी साईड आपण पलटून घेतली आणि दुसऱ्या साईडला पुन्हा वरून तूप लावून घेऊया. यामुळे दोघीही साईड आपली अगदी छान खमंग अशा भाजून होतात, त्यांना कलर देखील अगदी छान येते आणि अगदी परफेक्ट अशी आपली खमंग अशी ती पोळीही तयार होते. अशाच पद्धतीने आपण आता संपूर्ण पोळ्या ह्या तयार करून घेणार आहोत. संक्रांत निमित्ताने अगदी घरोघरी आवर्जून ह्या पोळ्या केल्या जातात. अगदी सहज आपण यांना आठ ते दहा दिवस स्टोअर करून घेऊ शकतो. अशाच पद्धतीने मी आता संपूर्ण पोळ्या ह्या तयार करून घेतल्या आहे. बघू शकाल अगदी छान अशी आपली खमंग तिळगुळाची पोळी ही तयार आहे. सहज आपण याला आठ ते दहा दिवस स्टोअर करून घेऊ शकतो. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा.